Dahi Handi, ज्याला गोपाळकाला म्हणजे गोपाळांनी मिळून केलेला कल्ला किंवा उतलोत्सव असेही म्हणतात, हा श्रीकृष्णाच्या बाललीलांचे स्मरण आणि दही लोणी खाण्याच्या सवयींचे प्रतीक आहे. पारंपरिक दहीहंडी हा फक्त एक खेळ नसून आव्हानांचा सामना करून एकत्रितपणे आणि दृढ निश्चयाने ध्येयाचा पाठलाग करणे या मूल्यांचे प्रतीक आहे. सामाजिक एकोपा आणि सांस्कृतिक वारसा जपणारा हा एकच असा सण आहे ज्यामध्ये अनेक जण एकत्र येऊन दुसऱ्याला पुढे नेण्याचा प्रयत्न करतात आणि ध्येयाच्या दिशेने वाटचाल करून उद्देश साध्य करतात. कृष्ण जन्माष्टमी हा सण भगवान श्रीकृष्णाच्या आनंदी आणि खोडकर कामगिरीचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. आणि आता तर दहीहंडी हा दही आणि हंडी या दोन्ही गोष्टी बाजूला सारून केवळ आणि केवळ मानवी पिरॅमिड उरला आहे, ज्याने एक स्पर्धात्मक रूप घेतले आहे. बक्षिसाच्या लालसेपोटी गोपाळांच्या 3 थरांची जागा आता 10 थरांनी घेतली आहे. आणि हा पराक्रम गाजवण्यासाठी जीव मुठीत घेऊन मनोरे रचले व आपला रेकॉर्ड बनवणे एवढेच उरले आहे. घरातल्या दहीहंडीची जागा आता भर चौकांनी घेतली आहे, ज्याने होणाऱ्या ट्रॅफिकने आपली वाहतूक व्यवस्था तर विस्कळीत झालीच आहे, परंतु त्याच दहीहंडीत जखमी झालेले गोपाळ देखील वेळेत हॉस्पिटलपर्यंत पोहोचू उपचार घेऊ शकत नाहीत. आणि आता तर काय नवीन ट्रेंडच आला आहे, ज्यात गोपाळांभोवती जमाव तर आहे, पण तो दहीहंडीसाठी नाही, तो स्टेजवरील नृत्यांगना पाहण्यासाठी जास्त आहे. जो सण एकत्रित येऊन सामाजिक एकोपा जपण्याचा आहे, त्याच एकोप्याला भेदण्यास आपले राजकारणी तर सज्ज आहेतच, जे सण बाजूला सारून आपल्या पक्षाविषयी भाषणे करतात. गोपाळांभोवती आनंद साजरा करणाऱ्या, दूध पोहे खाणाऱ्या भाविकांची वाट देखील आता मद्यपान आणि चायनीज फूडकडे वळली आहे, जे नशेत धुंद होऊन डीजेसोबत आपल्याच विश्वात तल्लीन आहेत. अशा या परंपरेकडून फॅशनकडे आणि उत्सवाकडून स्वार्थाकडे वळलेल्या या गोविंदाचे एक विक्राळ रूप आम्ही या गणेश सजावटीच्या देखाव्यातून आपल्या निदर्शनास आणण्याचा एक निरागस प्रयत्न केला आहे. बाकी तर गोविंदा आला रे आला आणि साऱ्या गोकुळात आनंद झाला. गणपती बाप्पा मोरया.
वर्षात एक वर्ष, होतो वर्षात एकदाच वर्ष, गोड अंगाचा होतो स्पर्श, नवा संसाराचा पहिला वर्ष, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची.